Three cheers च्या नवीन एपिसोडमध्ये मी बघते तुमचं स्वागत करते. दिवाळी जवळ आली आहे, नवरात्रही जवळ आली आहे, शिवाय आपल्याला हेल्दी स्नॅक्सही खायचे आहेत. गणपतीत आपण खूप गोड खाल्लंय, नवरात्रीत गोड खाणार आहोत. तुम्ही दिवाळीसाठी हेल्दी ऑप्शन बघतच असाल. सो हाच ऑप्शन घेऊन मी आली आहे. मी आली आहे पुण्यातल्या संहिता देशपांडेला भेटायला. संहिताचं सुखी भव हे कॅटरिंग हाऊस आहे आणि त्याच्या अंतर्गत ती हेल्दी स्नॅक्स करते, शिवाय मिलेट्सचे वेगवेगळे प्रकार करते. दिवाळीत तिच्याकडनं तुम्हाला मिलेट्सचे चिवडे नक्की ऑर्डर करता येतील. अशा विविध पदार्थांची तिच्याकडे खूप रेंज आहे. हे सगळं काय आहे हे आपण पाहूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Three cheers च्या एपिसोडमध्ये संहिता तुझं मनापासून स्वागत आहे.
Thank you Bhakti.
आणि सुखी भव हे नावच खूप युनिक आहे आणि म्हणजे मला असं वाटलं की मिलेट्सचे चिवडे तू करतेस किंवा तुझ्या ऑर्डर्समध्ये ते सगळं हेल्दी प्रकारांवरती भर असतो.
हो. बरोबर.
तर सुखी भव म्हणजे हेल्दी खाऊन सुखी राहा असं मला कायम वाटतं तुझे प्रोडक्ट्स बघताना. सो याविषयी सांग ना आम्हाला.
अ, सुखी भव हे नावच म्हणजे आपण काय करतो नेहमी जेवून उठताना किंवा कोणाचाही आपण नमस्कार केल्यानंतर आशीर्वाद जो घेत असतो तो सुखी भव हाच मेनली आशीर्वाद असतो.
हो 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 हो
आणि तो आशीर्वाद म्हणजेच आपल्या पाठीशी आपल्याला ज्यांनी आपली सर्व्हिस घेतलेली आहे त्यांचे आशीर्वाद आहेत या विचारांतर्गत आपण हा अ, नाव सजेस्ट केलेलं होतं आणि ते आपण सुचवून ठेवलेलं आहे.
हो हो आणि सगळ्यात महत्वाचं, आज आपल्या पाठीशी विठू माऊलींचा आशीर्वाद आहे.
अगदीच, अगदीच.
सो त्या विठू माऊलींच्या आशीर्वादाने दिवाळीचा व्हिडिओ आपण करतोय.
<laughs> बरोबर.
सो मिलेट्सची जी रेंज आहे त्याविषयी सांग ना, कोणते कोणते चिवडे आहेत आणि काय काय प्रकार आहेत दिवाळी अंतर्गत तुझ्याकडे?
बरोबर. दिवाळीमध्ये आपल्याकडे अ, पहिल्या वर्षापासूनच म्हणजे आपल्याला एक साडेपाच वर्ष साधारण अ, झालेली आहेत सुखी भवला आणि पहिल्यापासूनच आपले सगळेच दिवाळीचे पदार्थ हे बाहेर U S, U K, Gurgaon, Belgaum, even याच्यामध्ये कॅनडा, ऑस्ट्रेलिया अशा ठिकाणी पहिल्या वर्षीपासूनच जात आहेत.
बर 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 ओके ओके ओके
आणि जेव्हा ऍक्च्युली लॉकडाऊन चाललेलं होतं आणि ग- लोकांनी विश्वासाने आपल्याला पत्ता पाठवून डिरेक्टली आपण लोकांना ते अ, त्यांच्या मार्फत आपण अ, बाहेर पाठवून दिलेले होते.
ओके अरे वा.
इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असताना सुद्धा जॉबमध्ये ब्रेक घेतल्यानंतर एक मुलांच्या निमित्ताने किचन चळवळ आमची सुरूच होती. आईचा हेल्दी अप्रोचचा वारसा आणि सासूबाईंचा परफेक्शनचा शिक्का या दोन्हीमध्ये काम चालू होतं.
आणि सासू सासरे बरेच सुरुवातीपासून भारतात अनेक ठिकाणी काही काळ वास्तव्यास होते, त्यामुळे वेगवेगळ्या पदार्थांमध्ये सासूबाईंचा हातखंडाच आहे. ओव्हर the time बरेच पदार्थ आता मीही शिकले आणि त्यामुळे आपसुकच सुखी भव सुरू व्हायला प्रेरणा मिळाली.
आपल्याकडे साधारणपणे आपण नॉर्मली जे बघतो फराळाचे पदार्थ ते सगळेच पदार्थ असतात.
ओके.
म्हणजे भाजके पोहे चिवडा, पातळ पोहे चिवडा किंवा चकली असते.
ओके.
चकली ही विशेष आवडती आहे लोकांची आपली.
अच्छा, बरोबर.
पुन्हा आपली स्पेशालिटी चिरोटे आहेत, पाकातले चिरोटे.
बर बर बर
बर. आणि पुन्हा आपण जे बनवतो करंजी, ती ओल्या नारळाची घरगुती खव्यात आपण ती करंजी बनवत असतो आणि ती विशेष आवडती आहे आणि व्यवस्थित ते परतल्या गेल्यामुळे सारण ती पंधरा वीस दिवस आरामात टिकते.
अरे वा. ओके.
म्हणजे आपण पहिल्या वर्षीपासूनच बाहेर पाठवतो.
ओके. ओके.
इव्हन आम्ही पंधरा वर्ष वीस वर्षापासून दिराला सुद्धा युएसला पाठवतच आहोत, त्यामुळे त्याची टिकण्याची गॅरंटी ही आम्हाला पहिल्यापासून माहिती होतीच, घरचा अनुभवच असल्यामुळे.
ओके. हो, म्हणजे ते घरचा अनुभव असल्यामुळे तुम्हाला तो उपयोगी पडला.
बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर.
सगळेच आपले दिवाळीचे पदार्थ असतात, चकली, शंकरपाळे असे सगळे पदार्थ आपण देतोच, पण त्या सोबत आता दोन वर्षापासून आपण नवीन पदार्थ पण इंट्रोड्यूस केले आहेत. जसे दिवाळीचे ड्राय स्नॅक्स आयटम आपल्याला वर्षभर अवेलेबल असतात, तसंच आपल्याला आता हे सुखीभवाचे मिलेट आयटम सुद्धा आपण वर्षभर अवेलेबल करून देतो.
हो. ओके.
प्लस दिवाळीमध्ये पण एक हेल्दी ऑप्शन पण म्हणून आपण अवेलेबल हे करून दिलेले आहेत.
हो हो. हो हो.
याच्यामध्ये नाचणीचा आहे, बाजरीचा आहे, ज्वारीचा चिवडा आणि राजगिराचा चिवडा.
ओके. ओके.
राजगिरा हा हायली न्यूट्रिशियस म्हटला जातो आणि जो आहारामध्ये आपल्या लाडू स्वरूपात आपण खातो, पण ते गोड असल्यामुळे खूप जास्त खाता येत नाही किंवा रिस्ट्रिक्शन्स त्याच्यावरती मोठ्या माणसांनाही असतात आणि लहान मुलंही गोड खायचा कंटाळा करतात, म्हणून एक वेगळी रेंज आपण डेव्हलप केलेली आहे की mid time dry snacks item जे आहेत, मिड टाइम स्नॅकिंग ऑप्शन्स आपल्याला ग्लुटेन फ्री आणि ह्याच्यामध्ये गिल्ट फ्री स्नॅकिंग ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल करून दिलेले आहेत की वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या चवीचे तुम्ही मुलांना मिड टाइम स्नॅकिंगसाठी पण अवेलेबल करून देऊ शकता.
हो हो. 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 बरोबर. बरोबर बरोबर आहे. ओके. हो हो. हो. हो.
डे केअरला सुद्धा मुलं बरीचशी घेऊन जातात आपले चिवडे.
हो हो. हो हो. हो हो.
याच्यामध्ये फ्लेवर पण हा वेगवेगळा आपण दिलेला आहे.
हो.
नाचणीमध्ये चटपटा मसाला आहे, टोमॅटो गार्लिक आपण बाजरीचा बनवलेला आहे, ज्वारी is the most unique blend, त्याच्यामध्ये मिंट अँड मोरिंगा आपण वापरलेला आहे आणि याला आपण फुल्ली उपवासाचाच ठेवलेला आहे जिरा मसालामध्ये की हा की तो उपवासाला सुद्धा चालू शकतो आणि लहान मुलांना पण आपण त्यांच्या आहारात इन्कॉर्पोरेट सहजपणे करू शकतो.
ओके. हो. अरे वा. Okay. ओके.
तर असे वेगवेगळे ब्लेंड आपण दिलेले आहेत. त्याचबरोबर मिलेट भेळ हा नावाचा प्रकार आहे, याच्यामध्ये मखाना आहे, अख्खे मूग आहेत, त्याच्यामध्ये नाचणी आणि सोयाचे शेव आहे आणि थोडासा कढीपत्ता आणि वेगळ्या मसाल्याचा ब्लेंड करून हा पदार्थ बनवलेला आहे.
Okay. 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 Okay.
तसंच चकली आपली अतिशय लोकप्रिय आहे आणि ती चालूच असते.
हो. मला सगळ्यात महत्वाचं असं सांग की आता दिवाळी जवळ येईल, नवरात्र आहेच, दिवाळी जवळ येईल. दिवाळीच्या ऑर्डर्स किती तारखेपर्यंत किंवा किती दिवस आधी तुला द्यायचे आहेत?
एक साधारण मी ब्रॉडकास्ट ग्रुप किंवा वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये जेव्हा मी डिस्प्ले करत असते, फेसबुकवर डिस्प्ले करत असते, तेव्हा त्याची डेडलाईन मी डिस्प्ले केलेली असते. साधारण पंधरा दिवस आधी आपण ऑर्डर क्लोज करत असतो.
ओके. ओके.
त्यामुळे
आणि मिलेट चिवड्याचं म्हणजे मुलांना तू द्यायला म्हणालीस, पण आजकाल लोकं हेल्दी लाईफस्टाईलकडे वळतात, हेल्दी ऑप्शन बघतात.
बरोबर बरोबर.
त्यांच्यासाठी तर हा खूपच छान पर्याय आहे.
अगदी म्हणजे फोकस जरी मी मुलांवरती सुरुवातीला बनवताना केला असला, कारण त्यांच्या आहारात हे पदार्थ येत नाहीत. आपण नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी हे पदार्थ खातो, पण मुलांच्या आहारात आपण ना त्यांना डब्याला ते देऊ शकत ना घरी आल्यानंतर दिवसभराच्या जगजगीनंतर त्यांना हे पदार्थ आपण इन्सिस्ट करू नाही शकत खाण्यासाठी.
हो, हो. हो. हो ना, अगदीच. हो. बरोबर आहे.
ज्वारी किंवा ह्याचे म्हणजे भाकरी म्हणा, उकडपेंडी म्हणा, जे तुम्ही पदार्थ घरी बनवत असाल.
हो, हो. हो, हो. बरोबर आहे.
तर म्हणून हे पदार्थ मिड टाइम स्नॅकिंग मध्ये तरी मुलांच्या इन्क्लूड व्हावेत म्हणून फोकस मुलांवर केला.
ओके.
पण आता लक्षात येते हळूहळू की हे व्हेरी लेस ऑइल आहे आणि मसाला पण हे वेगवेगळा असल्यामुळे आणि ग्लुटेन फ्री आहे, तर गिल्ट फ्री स्नॅकिंग म्हणून सगळ्याच एज ग्रुपची लोक आपल्या आहारामध्ये इन्कॉर्पोरेट सहज करू शकतात.
अगदी सगळ्यांनाच हो, हो. हो, हो. हो, हो. सो हे इतकं छान हेल्दी ऑप्शन तुम्हाला या दिवाळीला मिळतोय. तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि या चटपटीत चवीचा गिल्ट फ्री स्नॅकिंगचा अनुभव नक्की घ्या. मला अजून एक तुला विचारायचं होतं की तू वेगवेगळे कॅटरिंग ऑर्डर्स घेतेस.
बरोबर.
सो काय तुझी स्पेशालिटी आहे आणि आज तू काय केलंस?
आपल्याकडे ना मेड टू ऑर्डर्स आपण सगळेच ऑर्डर्स घेत असतो, म्हणजे महाराष्ट्रीयन असो, चायनीज असो, North Indian, South Indian, even burger, cheese ball सुद्धा आपण made to orders birthday party menu म्हणून देत असतो.
बरं, बरं. बरं. ओके, ओके.
तर अलॉंग विथ that जसं नैवेद्य मेनू असतो तो सुद्धा सोहळ्यातला स्वयंपाक आपण बनवून देत असतो लोकांना.
अच्छा. बरं, बरं.
आणि नुसते स्नॅक्स ऑप्शन जर तुम्हाला हवे असतील, म्हणजे पूर्ण तुम्हाला थाळीची ऑर्डर द्यायची नसेल, तर तुमच्या कस्टमायझेशन प्रमाणेच आपण म्हणजे जे हवेत पदार्थ जेवढे हवेत तेवढे सुद्धा किंवा नुसते स्नॅक्स ऑप्शन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरं, बरं. हं, हं. ओके.
आणि त्याच्यामध्ये आपण ना दहीवडा आपली स्पेशालिटी आहे.
बरं, बरं. अच्छा.
हा, दालबाटी आपल्याकडे मिळते बाय ऑर्डर.
अरे वाह!
आणि आपल्याकडे ना उंधियो सुद्धा अवेलेबल असतो सीझन मध्ये की, आणि तो प्रचंड आता सुखीभवाचा उंधियोची पसंती वाढत चाललेली आहे.
ओके. अरे वाह!
मागच्या वर्षीपासून आता आपण देसाई बंधू आंबेवाले यांच्याकडे सुद्धा आपला उंधियो अवेलेबल करून देत आहोत.
अरे वाह! अरे वाह!
तर त्याचा नक्की आस्वाद घ्या, कारण होममेड आहे, ॲश्युरिटी आहे.
हो, नक्की.
पुन्हा ते तुमची personal order, every personal order can be customized at Sukhibhava.
Okay. हो का?
आता याच्यामध्ये काही लोकांना ना जसा उंधियोमध्ये ओवा असतो, काही लोकांना ओवा जास्त चालत नाही, तर त्यांची पर्सनल ऑर्डर आपण त्यांना त्याच्याप्रमाणे कस्टमाइज करून देऊ शकतो.
हो. अच्छा. ओके, ओके. म्हणजे दिवाळी आणि दिवाळीनंतरही तुम्ही कुठल्याही वाढदिवसाला किंवा उंधियोला उंधियोच्या सीझनला तुम्ही नक्की यांच्याकडे ऑर्डर देऊ शकता.
लेस ऑइल कुठले,
येस.
आणि त्याच्यासहित आपल्याकडे ब्रॉडकास्ट ग्रुप मी रन करत असते.
ओके.
तर whenever I don't have personal orders तेव्हा मी डिस्प्ले करत असते and every time the menu is different.
तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ, पदार्थाचे कॉम्बो, म्हणजे दोन तीन पदार्थ एका कॉम्बोमध्ये आपण उपलब्ध करून देतो आणि ते तुम्हाला ट्राय करण्यासाठी सिंगल प्लेट पण ऑर्डर करता येतात जेव्हा मी डिस्प्ले करते.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके. अच्छा.
That is the advantage. म्हणजे तुम्हाला क्वालिटी, टेस्ट, क्वांटिटी कशी येत आहे काय नाही याचा अंदाज येतो आणि जनरिक टेस्ट कशी असते हे तुम्ही तिथे ट्राय करू शकता आणि त्याच्यानंतर तुमची कस्टमाइज ऑर्डर आम्ही बनवून देऊ.
हो हो अगदीच. ओके. ओके, बरोबर आहे अगदी. हो हो नक्कीच. नक्कीच नक्कीच, बरोबर आहे. सो मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी तू वेगवेगळे पर्याय अ, करत असतेस, त्यांनी हेल्दी स्नॅकिंगकडे वळावं हे तुला वाटतं, हे मला या निमित्ताने कळलेलं आहे.
बरोबर बरोबर
सो मग आज तू काहीतरी हेल्दी ऑप्शन केलायस आणि सरप्राईज आहे असं म्हणाली होतीस, सो ते काय आहे?
बरोबर. येस. <laughs> हो, आज आपल्याकडे आपण बनवलेलं आहे ज्वारीचे पॉम पॉम बॉल्स.
बर.
त्याच्यामध्ये colours, natural colours along with natural flavours आपण यूज केलेले आहेत आणि ते दिसायला कलरफुल तर सुंदर दिसतंच, पण टेस्टला सुद्धा खूप छान आहे की ते मुलांना इमिजिएट एक्सेप्टेबल रेसिपी आपण म्हणू शकतो ती, आणि सोपी तर आहेच, त्याच्यामुळे आयांना पण ते करून द्यायला अगदी साधी रेसिपी आहे.
ओके. ओके. ओके.
तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही मला पण ऑर्डर करू शकता बर्थडे पार्टी मेनू म्हणून.
ओके. हो, नक्की नक्की नक्की. सो आपण ती आधी रेसिपी पाहूया.
अवश्य ही रेसिपी पाहून. येस.
आधी आपण रेसिपी पाहूया आणि बघूया कसं आहे ते. आम्ही रेसिपी करून येतो. Okay.
तर आपण त्याचं साहित्य बघूयात. त्याच्यासाठी आहे एक कप ज्वारी, पाऊण Cup पाणी, थोडं मोहरी आणि तेल.
Okay.
आपण हे फोडणीसाठी नंतर वापरणार आहोत.
ओके.
आणि जेव्हा आपण उकड काढून घेऊ त्याच्यामध्ये आपल्याला हे जे वेगवेगळे फ्लेवर आणि कलर दिसण्यासाठी जे मिक्स करायचं आहे ते आहे मटारचं पेस्ट,
ओके.
गाजराची पेस्ट आणि बीटाची पेस्ट.
Okay. ओके.
आणि आपण फोडणीमध्ये साहित्यामध्ये घालणार आहोत जिरे आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर.
ओके.
चला सुरू करूया कृती.
किती छान कलरफुल दिसतात मस्त.
हो, आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक दहा बारा मिनिटं चांगली वाफ देऊयात. मेनली सुखीभवामध्ये ना भक्ती, आपण जे जे सगळे दिवाळीचे फराळाचे पदार्थ बनवतो तर त्याच्यामध्ये चिवडा आणि चकली सोडलं तर सगळे पदार्थ आपले साजूक तुपात बनतात.
हम्म. ओके, बरोबर.
बरं, काही लोकांना अगदीच तुपातली चव आवडत नाही, त्या लोकांसाठी आपण बाय ऑर्डर ऑइलमध्ये बनवून देतोच.
ओके. आणि तेल तू म्हणतेस तर मग तेल तेलाच्या बाबतीत लोक थोडीशी साशंक असतात की पाम ऑइल नाही आहे ना.
हो, साशंक अजिबात नाही.
<chuckles>
आपल्या पदार्थांमध्ये पाम ऑइलचा अजिबात वापर नसतो. रिफाईंड सनफ्लॉवर ऑइलमध्ये आपण हे सगळे पदार्थ बनवत असतो.
ओके. अरे वा.
तसंच नवरात्रामध्ये एक सांगायचं विशेष म्हणजे आपल्याकडे व्हरायटी ऑफ पदार्थ वेगवेगळे अवेलेबल असतात. जसं उपवासाचं सँडविच म्हणू शकतो आपण किंवा उपवासाची पनीरची भाजी आणि राजगिऱ्याचा फुलका असे पदार्थ, डोसा, अप्पे असे पदार्थ आपण नवरात्रामध्ये देत असतो.
ओके. अच्छा. ओके.
आणि प्रत्येक वेळेस नवरात्रामध्ये आपण कॉम्बो डिस्प्ले करत असतो पूर्ण नऊ दिवसांसाठी.
ओके. ओके. ओके.
तर त्याची ऑर्डर तुम्ही येस बाय Prior order आपण हे सगळे पदार्थ त्या त्या दिवशीसाठी तुमच्या ऑर्डर प्रमाणे आपण बनवून देत असतो.
सो नऊ दिवसांचे वेगवेगळे पदार्थ. Okay. ओके. ओके. सो तुम्हाला जर नवरात्रीच्या नऊ दिवशी वेगवेगळे पदार्थ खायचे असतील तरी सुद्धा तुम्ही संहिताला सांगू शकता, सुखीभवाकडे ऑर्डर करू शकता. म्हणजे इतकी व्हरायटी तुझ्याकडे आहे.
आता हे आपण सगळे जे बॉल्स आहेत ते थंड होऊ देऊयात. गॅस बंद करून ठेवलेला आहे. एक दहा पंधरा मिनिटं ह्याची वाफ निव निववली की मग आपण त्याला परतवूयात.
हं, हं. ओके.
आता हे आपले ज्वारीचे पॉम पॉम बॉल्स तयार आहेत. कलरफुल आणि सुंदर फ्लेवरमध्ये आपण मुलांना हे खाऊ घालून अतिशय त्यांना आनंद होणार आहे नक्की.
हो, हो. येस. सो आपली हे हा पॉम पॉम जो मुलांना आवडेल असा प्रकार तयार आहे आणि तो इतका छान रंगतदार दिसतोय.
हो,
गुलाबी कलर, पिवळा कलर, हिरवा कलर, एकदम मस्त.
याच्यात तुम्ही पांढरे तीळ जर वरून घातले तर ते सुद्धा अजून छान दिसतील.
Okay. Yes, yes, yes. So तू किती विचार करतेस सगळ्या वयोगटांचा आणि स्पेशली मुलांचा, की मुलांनी हेल्दी आणि न्यूट्रिशियस पदार्थ खाल्ले पाहिजेत.
बरोबर
येस. सो मी याची चव बघते. आतून हे इतके छान शिजलेत आणि मेन बीटाचा जो फ्लेवर आहे तो किंवा गाजराचा जो फ्लेवर आहे तो तो इतका छान त्याच्यात उतरलाय.
बरोबर.
ती चव इतकी सुंदर लागते की मुलांना काय त्यांच्या आयांनाही आवडेल, म्हणजे मलाही आवडला तर माझ्या मुलालाही नक्कीच आवडेल.
Thank you. <laughs>
येस.
नक्कीच.
सो हे खरंच आयांनी करण्यासारखं सुद्धा आहे, अगदी सहज सोपं, आणि तू ऑर्डरही देतेस त्याच्यामुळे तोही एक प्रश्न यामुळे मिटलेला आहे.
बरोबर. हो, बरोबर.
येस. सो तुम्ही नक्की ऑर्डर करा. आता इतके इतके फराळाचे पदार्थ आहेत, हे तर इतकं छान आहेच, पण इतके फराळाचे मिलेट चिवडे आहेत, हे एवढे एका वेळी चव बघायची म्हणजे आहा <chuckles> असं झालंय.
<laughs> आणि प्रत्येक ब्लेंड वेगळा असल्यामुळे तुला म्हणजे एकच पदार्थ आपण खात राहतोय किंवा एका सारखे पदार्थ खातोय असं तुला वाटणारच नाही.
हो.
ओके.
नक्की तू ट्राय करून बघ टेस्ट. नाचणीचा आहे हा, चटपटा मसाल्यामध्ये आपण बनवलेला आहे.
ओके. नाचणीचा एक छान त्याला फ्लेवर येतोय.
बरोबर.
शिवाय चटपटीत तो जो फ्लेवर आहे तोही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे हा मुलांना खायला अगदीच मजा येईल आणि ज्यांना हेल्दी खायचं आहे त्यांच्यासाठी तर खा फारच छान चिवडा आहे हा.
प्रश्नच नाही. Yes. ज्वारीचा सुद्धा एकदा ट्राय कर. हा एक मोस्ट युनिक ब्लेंड आहे, तुला तोही नक्की आवडेल.
ओके.
ज्वारीमध्ये आपण मिंट आणि मोरिंगा याचा हा युनिक ब्लेंड बनवलेला आहे.
हम्म. आहा! क्लासिक चिवडा आहे हा.
Thank you.
म्हणजे एकतर मोरिंगाचा फ्लेवर आहे, शिवाय मिंट फ्लेवरचाही एक छान त्याला हे, त्याच्यामुळे तोंडात टाकल्यानंतर एक असा सुदिंग एक्सपिरियन्स येतो.
Taste एकदम छान. बरोबर.
एकदम मस्त वाटतं.
मेनली सांगायचं ना तर आपले हे चिवडे आपण एक्झिबिशन्स मध्ये मी पण आता देत आहे किंवा सुरुवातीला सुद्धा काही लोकांनी माझ्याकडनं घेऊन एक्झिबिशन मध्ये दिलेले होते, तर तिथे त्यांनी हे विष्णूजींना पण हे ट्राय करायला दिलेले आहेत आणि पाठवलेले आहेत की जे त्यांना खूप पण हा ब्लेंड अतिशय वेगळा आणि युनिक आवडलेला आहे.
हम्म. ओके. बर बर बर. बर बर. ओके. ओके. आपले व्हिडिओ विष्णूजी पण बघत असतात, त्याच्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत गेल्यावर मी त्यांना ही आठवण नक्की सांगते.
नक्कीच, अगदी आवर्जून.
येस.
तसाच हा टोमॅटो गार्लिक मध्ये आपण बाजरीचा बनवलेला आहे चिवडा.
हम्म. आहा! टोमॅटोचा एक छान त्याला फ्लेवर आलाय आणि एकदम मस्त चटपटीत आहे हा पण, मस्त आहे.
येस, चटपट. तसाच हा आपला राजगिराचा चिवडा आपण हा उपवासाचा म्हणूनच स्पेशली ठेवलेला आहे. फक्त जिरा मसाला याच्यामध्ये आपण वापरलेला आहे.
हम्म. कुरकुरीत आणि मस्त, म्हणजे मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडेल.
येस, सगळ्या एज ग्रुपला आपल्याला तो चावण्यासारखा.
आणि उपवासाला तर हा अगदीच क्लास आहे. म्हणजे मला खाताना इतकी मज्जा आली, म्हणजे सगळेच वेगवेगळे फ्लेवर्सचे चिवडे एक मजा आणतायत खाताना.
येस, अगदीच अगदीच.
आणि हा स्पेशली उपवासात म्हणजे नवरात्रीत तर हा एकदमच बेस्ट आहे.
बरोबर.
तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. येस.
तसंच आपल्याकडे मिलेट भेळ नावाचा पदार्थ आपण देत आहोत. माझ्या ओळखीच्यांकडे हा पदार्थ तयार होता आणि मला त्यांच्याकडनं हा पदार्थ टेस्ट केल्यानंतर इतका आवडला की तो पण मी आपल्या या हेल्दी स्नॅक्समध्ये इन्क्लूड केलेला आहे. सुखी भवतर्फे पण देत आहे. फक्त त्याच्यामध्ये कसं आहे, हा फ्राईड आयटम आहे इतकाच.
ओके. Okay, okay.
याच्यामध्ये कॉर्पोरेट केलेल्या गोष्टी आहेत, आपल्या अख्खे मूग आहेत, शेंगदाणे आहेत, मेनली आपण वापरलेलं नाचणीचं आणि सोयाची शेव आहे आणि मखाना आहे.
हो. हो, हो, हो.
त्याचा ब्लेंड आपण ना कढीपत्त्यासोबत जो दिलेला आहे ना तो अतिशय सुंदर आहे.
हो, हो. ती चव खाल्ल्यानंतरच ती इतकी छान येते तोंडात आणि छान वाटतंय.
येस,
अगदी सुदिंग एक्सपिरियन्स आहे आणि मेन म्हणजे सगळे फ्लेवर्स असे लागतायत, त्याच्यामुळे मजा आली आहे खाऊन पण मला.
बरोबर. Thank you.
Yes, म्हणजे सगळेच फ्लेवर असे एक वेगळी आणि चविष्ट असे आहेत आणि सगळ्यांना आवडतील अशा पद्धतीचे आहेत.
अगदीच,
म्हणजे मुलांनाही आवडतील आणि मोठ्यांनाही अतिशय आवडतील.
नक्कीच.
येस, मी चकली ट्राय करते.
येस.
हम्म कुरकुरीत मस्त अशी चकली आहे आणि खमंग भाजणी भाजली आहे. चकली तर छान आहेच, पण हे चिवडेही अतिशय छान आहेत. म्हणजे इतकी छान छान व्हरायटी तुझ्याकडे आहे. खूपच मजा आली मला हे सगळं अनुभव घेऊन आणि अं, हे सगळं खाऊन, चव बघून. कॅटरिंगसाठी तुझ्याकडे खूप पदार्थ आहेत. शिवाय हे मिलेट्स प्रोडक्ट्स आहेत. सो दिवाळीला, नवरात्रीला आणि इतरही दिवशी तुझ्याकडनं वेगवेगळे पदार्थ ऑर्डर करता येऊ शकतात.
नक्कीच.
So thank you so much, तू माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि इतके छान पदार्थ या निमित्ताने दाखवलेस ते.
आणि मला तुझ्याकडनं ही संधी मिळाली लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, की हे वेगवेगळे पदार्थ मी अजून बाहेर लोकांपर्यंत कशी पोहोचवू शकेन, तर तुझ्या मार्फत मला हा चान्स मिळालेला आहे, त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद Bhakti.
Yes, thank you. Yes yes तुम्ही संहिताला नक्की ऑर्डर द्या. ती तिचा व्हॉट्सअप ब्रॉडकास्ट लिस्टचा नंबर हा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यात तुम्ही नक्की समाविष्ट व्हा आणि तिला नक्की ऑर्डर द्या. तुम्हाला तुमच्या दिवाळीचे पदार्थ जर प्रमोट करायचे असतील तर मला नक्की संपर्क करा. शिवाय आमचे व्हिडिओही बघत राहा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.
Three cheers.